नमस्कार मित्रांनो, मी आज पुन्हा एक घेऊन आलो आहे नवीन व्हिडिओ आणि मी दिसतोय नीट? हा, I hope मी नीट दिसतोय. विषय कसा आहे की थोडे दिवस आपली जिम बंद आहे आणि थोडी माझी स्ट्रेंथ लो झाल्यासारखी मला फील होत होती, तर म्हणलं थोडं कॅलिस्थेनिक्स हां ते काय असेल ते करूयात, म्हणजे फ्री बॉडी वर्कआउट करूयात. सॉरी, फ्री बॉडी वर्कआउट नाही, बॉडी वर्कआउट करूयात, ज्यामध्ये आपण पुलअप्स, पुशअप्स, स्क्वॉट्स free म्हणजे बॉडीच्या वेटने मारणार आहोत. बघूयात काय विषय होतोय, कसं होतोय, कारण की मला आता बघितलं मी 10 पुलअप्स पण मला जात नाहीत, वर्कआउट करून काय उपयोगच नाही. तर थोडे आपण स्ट्रेंथ बिल्ड करूयात आणि जेवढा व्हिडिओ आहे तेवढा मी रॉ ठेवेन, कारण की एडिट मला पण करता येतो, पण जेवढं मी रॉ ठेवेल तेवढं तुम्ही स्वतः रिलेट करू शकाल माझ्या व्हिडिओला. सो आपण पहिला सेट पुलअप्सचा घेऊयात, बघूयात किती जातात. 1 जाऊ दे, 5 जाऊ दे, 10 जाऊ दे, मारूयात. तर मित्रांनो 10 पुलअप्स गेलेत मला. हा माझा तिसरा सेट आहे, ॲक्च्युली not bad पहिल्या दिवसासाठी, पण आपण ट्राय करूयात हळूहळू की हे पुलअप्स वाढवायचे, 10, 15, 20, 25 पर्यंत जाऊ द्यात, बॉडी वेट प्रमाणे करूयात आपण. आणि मी तुम्हाला एक चॅलेंज देतो, तुम्ही तुमच्या बॉडी वेट प्रमाणे ॲटलिस्ट 5, 6, 10 एवढे तरी पुलअप्स मारण्याचे प्रयत्न करा आणि ह्या सिरीजला आपण असंच कंटिन्यू ठेवूयात. आणि मित्रांनो विषय कसा आहे, दुसऱ्यासोबत कंपॅरिझन करण्यापेक्षा स्वतःसोबत कंपॅरिझन करा, स्वतःला चॅलेंज करा. कारण की मी ही गोष्ट अनुभवली की जेव्हा तुम्ही स्वतःला चॅलेंज करता की तुम्ही एक वेगळ्या लेवलला, नेक्स्ट लेवलला स्वतःला नेऊन ठेवता. कारण की मला स्वतःमध्ये खूप इम्प्रूव्हमेंट जाणवते ह्या काही महिन्यांमध्ये, जे मी तुमच्यासोबत या व्लॉगद्वारे शेअर करतोय. पण एका व्लॉगमध्ये ही कव्हर नाही होणार आहे. जेव्हा जेव्हा जी जी सिच्युएशन असेल तेव्हा तेव्हा मी ती गोष्ट तुम्हाला सांगेन, कळवेन. पण त्याआधी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की जवळपास 3 वर्षानंतर मी आज परत मी माझं यूट्यूब चालू करतोय आणि ह्या 3 वर्षामध्ये खूप खूप काही गोष्टी बदलल्या, खूप लोक बदलली, सिच्युएशन्स बदलल्या, अप डाऊन्स आले. पण आता मी डिसाईड केलं की जे जसं मी आहे तसं मी चालू करणार. कारण की मी आधी म्हणत होतो की चला ठीक आहे, कॅमेरा घेऊयात, नाही तर पूर्ण सेटअप करूयात, थोडीशी बॉडी बनवूयात, पण ती वेळ कधी येत नाही. ती वेळ एक हळूहळू जेव्हा तुम्ही प्रोग्रेस करायला सुरुवात करता, तुम्ही त्या सिच्युएशनमध्ये ॲक्च्युअलमध्ये उतरता, तेव्हा तुम्हाला कळतात त्या गोष्टी काय काय तुम्हाला डिफिकल्ट जातात आणि त्याच्यावर तुम्ही सोल्युशन काढता. तर मित्रांनो दुसरा सेट झालेला मागाशी, सॉरी तिसरा सेट झालेला. आता आपण अजून 2 सेट घेऊयात बॅकचे, म्हणजे पुलअप्सचे. सो जातील तेवढे जातील, 5 जाऊ दे, 10 जाऊ दे, पण घेऊयात.
तर मित्रांनो, पहिला भाई लोक फाटली माझी ॲक्च्युली. पहिल्या सेटमध्ये 10, दुसऱ्या सेटमध्ये 10, तिसऱ्या सेटमध्ये 10, चौथ्या सेटला डायरेक्ट मला आता 7 आठ जायला लागलेत, 7च गेलेत आता ॲक्च्युली. फाटते. काम करा यार, तुम्ही बॉडी वर्कआउट पण करा, तेव्हा तुम्हाला कळतं की ॲक्च्युली तुमच्या बॉडीमध्ये स्ट्रेंथ किती आहे. तर त्यानंतर आपण थोडेसे पुलअप्स म्हणजे डबल बार घेणार आहे. त्यामध्ये त्याचा फायदा असा होतो की तुमचे जे मनगट आहे त्यातली पॉवर 2x होऊन जाते, पण लगेच नाही होत, हळूहळू होते, पण करा. मित्रांनो,
Find me in the corner of the room, not ready to resume, 'cause I can't take it.
हा सगळा जो आपण
Don't wanna be
मित्रांनो, हा जो आता आपला तुमची कोर खूप महत्त्वाची असते, जिथं तुम्ही स्वतःला एक नेक्स्ट लेवलला वेटलिफ्टिंगसाठी सपोर्ट करू शकता. बघूयात की ॲपचे कोणते कोणते वर्कआउट द्यायचे ते मनावर घ्यायला लागेल आता, कारण की ॲप्स पूर्णच गेले जेवढे होते तेवढे. Hello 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 hello. तर मित्रांनो, मी अजून 5-6 रेप मारू शकत होतो, बट ग्रीप घसरते वरून डायरेक्ट आणि खाली मला चिखलात पडायचा नाही आहे. आणि काही गोष्टी माझ्या तुम्ही इग्नोर करा. एक सांगतो, दिवसातून 1 तास स्वतःसाठी काढा, काय पण होऊ दे, दोन्ही इकडची हो नाही तिकडची हो. जोपर्यंत तुम्ही स्वतःसाठी दिवसातून 1 तास काढत नाही तोपर्यंत उपयोग नाही, कारण की हाच 1 तास असतो दिवसातला जो तुम्ही स्वतःसाठी देता ॲक्च्युली. त्यामुळं मित्रांनो, आपण स्टार्ट लोअर ॲप्सपासून करूयात, कारण की most of the time lower abs लवकर विजिबल होत नाही.
पहिला दिवस आहे, एकदम हेवी जाऊ नका. 15-15चे दोनच सेट घ्या प्रत्येक व्हेरिएशनला, अप्परला या लोअर ॲपसाठी. आणि मोस्ट ऑफ the time एक काम करा की तुम्हाला तुमचे कोर चांगले करायचे तर प्लँक्स मारायचा प्रयत्न करा, कारण की प्लँक्सनं बेली फॅट पण कमी होतं आणि कोर पण चांगली मजबूत होते. आणि मित्रांनो माझा आउटडोअर वर्कआउट करायचा विषय काय आहे की पुण्यातल्या जिम मेंबरशिप थोड्या कॉस्टली असतात. सो माझी लास्ट आत्ताच मेंबरशिप संपले, आता रिन्यू करायची, त्यासाठी थोडं थांबतोय मी. पण जिम थांबते रिन्यू करायची, त्यामुळे वर्कआउट नाही थांबला पाहिजे. वर्कआउट करा, कुठं जिथं जागा मिळेल तिथं करा. आणि असा माइंडसेट ठेवा की हां, तुम्ही जे करताय ते तुमच्या मसल गेनसाठी आणि तुमच्या बॉडी फिट ठेवण्यासाठी करताय. ॲटलिस्ट जेवढा मसल तुम्ही आतापर्यंत बनवला आहे, जेवढी तुमची साईज असेल, जेवढं तुम्ही फिट आहात तेवढं तरी मेंटेन करायचं आहे. या माइंडसेटनं वर्कआउट करा. Mindset is everything. आणि आपण पण करूयात. दुसरा सेट घेतोय ह्याच ॲप्सचा. सो चालू करूयात. पहिला 15चा घेतला, दुसरा 10चा सेट घेतला आणि दोनच सेट घेईन मी मोस्ट ऑफ the, जास्त नाही. आणि एक लटकून घेईन, बघूयात, डिपेंड. कारण की आत्ता मला म्हणजे काय माहीत, पण मला ॲप्स ट्रेन करू वाटत नाही, पण ॲप्स ट्रेन करा, महत्त्वाचा आहे तो. सो I hope guys की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. शॉर्ट, छोटे छोटे शॉर्ट घेतलेत, छोटाच व्यायाम, I mean थोडाच वर्कआउट केला आहे, बट चांगला केला आहे, ज्यामध्ये आपली बॅक ट्रेन झाली, लॅट्स ट्रेन झालेत, आपले कोर ट्रेन केली आपण थोडीशी, आणि पुलअप्समध्ये बायसेप पण ट्रेन होतो. हळूहळू तुम्हाला एक सिरीज बनवेन मी, ज्यामध्ये तुम्ही आउटडोअरला कोणते कोणते वर्कआउट करू शकता हे मी तुम्हाला सांगेन. त्याचे फक्त तुम्हाला व्हेरिएशन्स ठेवायचेत आणि सेट वाढवायचेत. 15-20, 15-20, 15-20 असे 3-3 4-4 सेट घ्या तुम्ही. आणि डिपेंड की आज कोणता मसल ट्रेन करायचा. आज माझी अप्पर बॉडी होती, आता उद्या माझी लोअर बॉडी असेल, उद्या मी लेग्स ट्रेन करेन इथेच, ज्यामध्ये स्क्वॉट्स, लंजेस, बऱ्याच साऱ्या गोष्टी येतील, ते मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवतो. सो I hope guys, भेटू उद्या परत याच टायमिंगला.